श्रीराम समर्थ. अखंड अनुसंधान ठेवण्याकरता काय करावे? भगवंताने आपल्याला बुद्धी दिली आणि ती चालवून आपण काम करतो, म्हणजे भगवंतच आपल्याकडून सर्व कर्मे घडवीत असतो. त्याच्या प्रेरणेने सर्व घडते आहे अशी भावना प्रत्येक कर्मात ठेवली म्हणजे भगवंतावर प्रेम जडते. जे जे काही करायचे ते भगवंताकरता करावे, म्हणजे पापपुण्याची बाधा आपल्याला होणार नाही. एकदा कबीराच्या घरी पाहुणे आले. घरात तर त्यांना जेवू घालायला काही नव्हते आणि अतिथीला भगवत स्वरूप पाहावे असे शास्त्र आहे. तेव्हा कबीराने त्यांना पुरेल इतक्याच धान्याची चोरी केली.